काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. Sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. Sir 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 माझी साडी फाटली. दह्या दुधाचे डोईवर माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. दह्या दुधाचे डोईवर माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. काय ग सखूबाई याने बांगडी फोडली, काय ग सखूबाई याने बांगडी फोडली. Sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. Sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. दह्या दुधाचा आमाचा धंदा, काही सुचना हा कामधंदा. दह्या दुधाचा आमाचा धंदा, काही सुचना हा कामधंदा. काय ग सखूबाई याला लाज वाटली, काय ग सखूबाई याला लाज वाटली. Sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. Sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. एका जनार्दनी पूर्ण कृपेने भुलविली राधा या तुझ्या मोहनाने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने भुलविली राधा या तुझ्या मोहनाने. काय ग सखूबाई याने लाज सोडली, काय ग सखूबाई याने लाज सोडली. Sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. Sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली.